नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. विद्यार्थी हे पालकांपेक्षाही शिक्षकांचं जास्त ऐकत असतात, त्यामुळे गुरु आणि शिष्य परंपरेला बाधा येता कामा नये, पालकमंत्री उदय सामंत यांचं शिक्षकांना आवाहन. आधुनिक काळातील प्रश्न सोडवण्यासाठी संस्कृत भाषेचा आणि वाङ्मयाचा उपयोग होणं गरजेचं, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांचं प्रतिपादन. येत्या 15 तारखेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत होणार जिल्ह्यातील माजी आमदारांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश, पालकमंत्री उदय सामंत यांची माहिती. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात माघी गणेशोत्सवाची भक्तिमय वातावरणात सांगता. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. विद्यार्थी हे पालकांपेक्षा शिक्षकांचं जास्त ऐकत असतात, त्यामुळे गुरु शिष्य परंपरेला बाधा येता कामा नये. समाजाचा, विद्यार्थ्यांचा शिक्षकांवरचा विश्वास अबाधित राहिला पाहिजे, असं मार्गदर्शन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केलं.
आज आमच्या पालकांच्या घरातल्या मुली ज्या आहेत त्या पालकांनंतर जर कोणाला मानत असतील किंवा पालकांपेक्षा जास्त जर कोणाला मानत असतील तर ते शिक्षकांना मानतात. आणि अशा पद्धतीचं जर कृत्य रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जर करत असेल तर कायद्याने ते खेचून काढलं पाहिजे. याबद्दल काही पालकमंत्री कोणाची वेळ करण्याची आवश्यकता नाही. आणि अशा गोष्टीमध्ये कुठच्याही पक्षाच्या नेत्याचा जर फोन आला तर माझी तर विनंती आहे की त्याला देखील FIR नको. ज्या माणसानं असा कृत्य केलेला आहे त्या माणसाला वाचवण्यासाठी जर राजकीय पुढाऱ्याचा फोन आला तर त्याचं नाव देखील आपण FIR मध्ये टाका. आणि शेवटी शिक्षकावरचा विश्वास हा अबाधित राहिला पाहिजे. जी आपली गुरु आणि शिष्य परंपरा आहे, जे इतिहासकालीन आहे, जी कितीतरी वर्षानुवर्ष चालत आलेली आहे, ती अशीच अबाधित ठेवण्यासाठी आपण ही कठोर पावलं उचललीच पाहिजे. आणि याच गुरु आणि शिष्य परंपरेला बाधा आणण्याचा प्रयत्न जर कोणी महाराष्ट्रात करत असेल तर त्याच्यावर देखील जिल्हा पोलीस.
जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था जिल्हा परिषद शिक्षण विभाग योजना अंतर्गत जिल्हास्तरीय उल्हास मेळाव्याचं मिस्त्री हायस्कूलमध्ये उद्घाटन पालकमंत्री डॉक्टर सामंत यांच्या हस्ते झालं. यावेळी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, डाएटचे प्राचार्य डॉक्टर सुशील शिवलकर, मुख्याध्यापक जुबेर गडकरी, राहुल पंडित, शिक्षणाधिकारी किरण लोहार, ज्येष्ठ पत्रकार अलिमिया काजी, विश्वस्त शकील मजगावकर आदी उपस्थित होते.
यावेळी पालकमंत्री डॉक्टर सामंत म्हणाले, जिल्ह्यातील शिक्षकांनी भरीव कामगिरी केली आहे. कोकण बोर्ड अस्तित्वात आल्यापासून प्रथम क्रमांकावर आहे. यात शिक्षकांचं योगदान मोठं आहे. शिक्षण पद्धतीवर मतमतांतरं असू शकतात, परंतु सृष्टी टिकली पाहिजे असे पर्यावरणावर आधारित शिक्षणाचे समावेश भविष्यात व्हायला हवेत. शिक्षकांनी शिक्षकांचं काम केलं पाहिजे, विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांचं काम करायला हवं. डॉक्टर कलामांसारखा आदर्श विद्यार्थी घडवायचा असेल तर नाक्यावर राजकारणापेक्षा शिक्षणावर चर्चा झाली पाहिजे. तसंच मोबाईलचा वापर चांगला की वाईट हे ठरवण्याची आणि प्रबोधन करण्याची वेळ आज आली असल्याचं त्यांनी सांगितलं.
2 महिन्यापूर्वी असंच मला फोन आला, मला वाटले असं असं शाळेमध्ये असं असं घडलं. त्याच्यानंतर 1 महिन्यापूर्वी फोन आला, रत्नागिरी शहरातल्या एका शाळेमध्ये असं घडलं. त्याच्यानंतर परत फोन आला. म्हणजे मला असं वाटायला लागलं की काही लोकांना एखादी घटना घडली की त्याची पुनरावृत्ती करण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे आणि काही लोकांच्या डोक्यामध्ये विकृती. आणि ही जर कुलकर्णी साहेब विकृती काढून टाकता येत असेल तर पोलीस प्रशासनानं देखील अतिशय ठोस पावलं उचलली पाहिजे. कुणालाही लाच मागण्याची आवश्यकता नाही, कारण शेवटी तुमच्या घरामध्ये देखील मुलं आहेत, व्यासपीठावरच्या सगळ्यांच्या घरामध्ये देखील मुलं आहेत. या मुलांना जर सुरक्षित ठेवायचं असेल, म्हणून मग असं सांगितलं की आई वडिलांपेक्षा सगळ्यात मोठा जास्त मान जर कोणाला असेल तो शिक्षकाला आहे आणि तो मान असा लाभावा कोणासाठी सगळ्या शिक्षकांनी ही जनजागृतीची मोहीम आपलं काम उभी केली पाहिजे. आज दुसऱ्याच्या घरात घडलंय ते जर माझ्या घरात घडलं, हे देखील आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण आपण सगळ्या शिक्षक वर्गाने केलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की हा कार्यक्रम नुसता प्रदर्शनासाठी महत्वाचा आहे असं मला नाही, त्याच्यात काहीतरी शिक्षकांनी घेऊन गेलं पाहिजे, विद्यार्थ्यांनी शिकलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी देखील समजून घेतलं पाहिजे की आज मोबाईल हे जे काही शस्त्र आपल्या हातामध्ये आलेलं आहे त्याचा वापर आपण किती करायचा, त्याच्या आहारी आपण किती जायचं, आपल्या दिवसातले किती तास त्या मोबाईल बरोबर खेळायचं, हे देखील प्रशिक्षण पवार साहेबांना देणं आवश्यक आहे.
दरम्यान नासा आणि इस्रोनं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पाठवण्याची जिल्ह्याची संकल्पना राज्यातील अनेक जिल्ह्यांनी उचलून धरली आहे. याचं श्रेय जिल्हा परिषद आणि शिक्षकांना जातं. शिक्षक संघटनेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी सदैव तुमच्यासोबत आहे, परंतु राजकारणापेक्षा विधायक चर्चा शिक्षकांनी शिक्षणासाठी आणि विद्यार्थ्यांबाबत करायला हवी, असंही डॉक्टर सामंत म्हणाले.
आपण टॅलेंट सर्च केला, ज्यांची परिस्थिती इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये शिकायची नाही अशा विद्यार्थ्यांना सायन्स किती येतं त्याच्यावर आपण परीक्षा घेतली आणि त्याच्यातनं मशीनला न लावता त्याच्यावर तुम्ही घेतलेले पत्रकार परिषद घेऊन सांगितलं पाहिजे की 3 वर्षामध्ये पहिल्या वर्षी आपण 20 लोक अमेरिकेला पाठवली, मुलं, दुसऱ्या वर्षी आपण 20 मुलं अमेरिकेला पाठवली, तिसऱ्या वर्षी आता आपण जास्त अमेरिकेला पाठवतो, किमान 100 मुलं आपण इस्रोला पाठवली. एका मुलाला तरी नियम सोडून तुम्ही अमेरिकेला किंवा इस्रोला पाठवा असं पालकमंत्र्यांना कोणाला हे खरं सांगा, हे मी का केलं नाही तर हा हुशार विद्यार्थ्यावर अन्याय होतो. आणि म्हणून यावेळी देखील नासाची आणि इस्रोची संकल्पना आपण पुढे घेऊन जातोय आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवर हा आपला रत्नागिरी पॅटर्न म्हणून प्रसिद्ध झाला. अनेक जिल्ह्यामध्ये आता नासाला आणि इस्रोला जाण्याची जी पद्धत सुरू झाली, मला असं वाटतं की तुमच्या माध्यमातून झालेले अतिशय महत्वपूर्ण काम आहे आणि त्याचं सगळं श्रेय जसं जिल्हा परिषदेच्या प्रशासनाला आहे तसंच माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्या शिक्षकांना आहे. आणि म्हणून माझी आपल्याकडनं अपेक्षा आहे की संघटनेचे प्रश्न सोडवणं, मी तर तुमच्या सोबतच असतो, परंतु प्रश्न सोडवल्यानंतर सोशल मंत्रालय यामध्ये हे देखील बघितलेलं आहे.
रत्नागिरी शहरात क्षेत्रीय वैदिक संमेलनाच्या निमित्तानं वेदांचा जागर करण्यात आलेला आहे. कपाळी टिळा, पांढरं धोतर, उपवस्त्र आणि भगवी टोपी अशा पारंपरिक वेशभूषेतील पुरोहित, वेदाध्ययन करणारे तरुण, ज्येष्ठ या शोभायात्रेत सहभागी झाले होते.
या शोभायात्रेत भगवा ध्वज पताकाही फडकत होती. शोभायात्रेचं उद्घाटन श्रीफळ वाढवून विश्वविद्यालयाचे कुलगुरू हरिराम त्रिपाठी यांनी केलं. याप्रसंगी ज्येष्ठ वेद अभ्यासक डॉक्टर गणेश थिटे, प्राध्यापक अमरीश खरे, डॉक्टर दिनकर मराठे आदी मान्यवर उपस्थित होते. झाडगाव येथील माधवराव मुळे भवन येथून सुरू झालेली ही शोभायात्रा टिळकाळी, आठवडा बाजार मार्गे रामआळी, गोखले नाका, लक्ष्मी चौक येथून परत पोहोचली. महर्षी सांदीपनी राष्ट्रीय वेदविद्या प्रतिष्ठान उज्जैन आणि कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यालयाचं रामटेक भारतरत्न डॉक्टर पांडुरंग वामन काळे संस्कृत अध्ययन उपकेंद्रानं क्षेत्रीय वैदिक संमेलनाचं आयोजन केलं. शोभायात्रेमध्ये वेदांचं पठण करणारे पुरोहितसुद्धा सहभागी झाले होते. रत्नागिरीतील वैदिक क्षेत्रीय संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी रत्नागिरीचे जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी उपस्थित होते. आधुनिक काळातील प्रश्न सोडवण्यासाठी या भाषेचा आणि त्यातील वाङ्मयाचा उपयोग होतो का याचाही अभ्यास केला पाहिजे असं कुलकर्णी म्हणाले आहेत.
सर्वांना माहिती आहे, संस्कृत भाषा ही अतिशय प्राचीनतम भाषा आहे, जिला देववाणी सुद्धा म्हणतात, ठीक आहे ना. आणि ह्या भाषेमुळे केवळ धार्मिक ग्रंथांमध्येच नाही तर अतिशय प्रागतिक अशा प्रकारचे विचार मांडणारी ही भाषा आहे. मला वाटतं जर्मनीमध्ये याच्या संस्कृत भाषेवरती संशोधन करण्याचं सेंटर आहे, केंद्र आहे. आणि असंही सांगितलं जातं की जी संगणकाची जी भाषा आहे, संगणकाची जी भाषा आहे त्यामध्ये संस्कृत भाषेचा फार मोठ्या प्रमाणावरती वापर केला जातो आणि त्याचा वापर आपल्याला आधुनिक जे शास्त्र आहे त्याच्यामध्ये कशा प्रकारे करता येईल त्याच्या संदर्भातला विचार सुद्धा मला वाटतं या निमित्ताने व्हायला पाहिजे. वेद, उपनिषद आहेत, रामायण, महाभारत आहेत, भगवद्गीता अशा ग्रंथांमध्ये असे ग्रंथ जे आहेत ते संस्कृत भाषेमध्ये निश्चितपणे आहेत. बाकी आपण वैदिक मंत्र आहेत किंवा स्तोत्र आहेत त्याचाही आपण अनेक गोष्टींमध्ये वापर करत असतो आणि सातत्यानं आपण त्याच्यामध्ये विचार करत असतो. पण मी सांगितल्याप्रमाणे वैज्ञानिक भाषा म्हणून तिचा उल्लेख खऱ्या अर्थानं फार महत्त्वाचा आहे आणि त्याचा विचार आपल्याला आधुनिक पद्धतीने कशी सांगड घालता येईल याच्याबद्दल करायला पाहिजे. संस्कृत व्याकरण खूप महत्त्वाचं आहे.
राजापूरचे आमदार किरण सामंत यांच्या शिष्टाईमुळे मनसेचं आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं असल्याची माहिती मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश सौंदळकर यांनी दिली आहे.
नमस्कार, मी अविनाश सौंदळकर, दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. माझ्या बाजूला राजापूरचे तालुका अध्यक्ष पंकज पंगेरकर आहेत. डाव्या बाजूला आमचे उपतालुका अध्यक्ष जयेंद्र कोठारकर आहेत. आम्ही 26 जानेवारीला साखरी नाटा येथे राजापूर जेटीच्या संदर्भात आंदोलन घेतलं होतं. आंदोलन आमचा विकासाला विरोध नव्हता, त्यांच्या प्रवृत्तीला होता. आणि जेव्हा आंदोलन झालं त्यावेळेला संबंधित शासन, प्रांत असतील, तहसीलदार असतील, पोलीस प्रशासन असेल, मेरीटाईम बोर्डाचे अधिकारी असतील, यांनी मिळून त्या आंदोलनामध्ये आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमच्या जे 13 मुद्दे होते त्या 13 मुद्द्यांचा जो शंका आहे ही आम्ही संयुक्त बैठक लावून तुम्हाला त्या शंकेचं निरसन करू असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. परंतु असं न करता परस्पर बैठक लावून त्यांनी मनसे शिष्टमंडळाला विश्वासात न घेता त्यांनी बैठक लावली आणि काम पुन्हा चालू केलं. विश्वासात न घेतल्यामुळे आमचा प्रश्न तसेच राहिले आणि त्या प्रश्नांच्या उत्तरासाठी उद्या आम्ही जलसमाधी आंदोलन घेतलं होतं. परंतु आत्ता सन्माननीय आमदार किरणजी सामंत यांचा फोन आला आणि त्यांनी असं सांगितलं की मी सध्या कामानिमित्त बाहेर असल्यामुळे मला तुमच्याशी चर्चा करता येत नाहीये, परंतु येत्या 20 तारखेनंतर ही संयुक्त बैठक लावून तुमच्या शंकेचं पूर्ण निरसन केलं जाईल असं त्यांनी आश्वासन दिले. परंतु आमदारांनी जे आश्वासन दिले त्यांचा सन्मान देऊन आम्ही तुर्तास ते आंदोलन स्थगित करत आहोत. जर त्यांच्याशी चर्चा जर व्यवस्थित झाली नाही, आमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली नाही तर पुन्हा ह्यापेक्षा उग्र आंदोलन करण्याची तयारी आपली असेल, हेही सर्वांनी लक्षात घ्यावं. म्हणून माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिक आणि ग्रामस्थांना विनंती आहे की उद्या घेतलेलं आंदोलन हे तुर्तास आम्ही स्थगिती घेतली आहे. म्हणून आपण आम्हाला केलेल्या सहकार्याबद्दल आपले आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माजी आमदार राजन साळवी हे शिवसेनेत प्रवेश करतायत याची मला पालकमंत्री म्हणून कोणतीही माहिती नाही असं सांगत पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी साळवी यांच्या प्रवेशाबद्दलचा सस्पेन्स वाढवला आहे.
राजन साळवी 10 तारखेला शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत याची कुठचीही माहिती मला पालकमंत्री म्हणून नाही. याबाबत माझी आणि शिंदेसाहेबांची चर्चा झालेली नाही, त्याच्यामुळे ते प्रवेश करतायत की नाही हे कदाचित शिंदेसाहेबांना माहिती असेल, मला माहीत नाही.
पालकमंत्री उदय सामंत हे रत्नागिरी दौऱ्यावर आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी 15 फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे रत्नागिरी दौऱ्यावर येत असून यावेळी उबाठामधील काही माजी आमदार शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
दिल्लीच्या निकालानंतर देशामध्ये स्पष्ट झालं आहे, कारण देशाच्या राजधानीमध्येच माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व हे 27 वर्षांना स्वीकारलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे कालपर्यंत जे काही पत्रकार परिषद महाराष्ट्रामध्ये होत्या, जसं महाराष्ट्रामध्ये पत्रकार परिषद घेऊन दिल्लीच्या निवडणुकीवर परिणाम होणार आहे अशा आविर्भावात काही लोक बोलत होते, त्यांना देखील दिल्लीच्या मतदारांनी धडा शिकवलेला आहे. आणि देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं देशाचा आंतरराष्ट्रीय स्तरावर विकास होतोय हे दिल्लीच्या निवडणुकीतनं स्पष्ट झालेलं आहे. 15 तारखेला राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब रत्नागिरीच्या दौऱ्यावर आहेत. आज त्याच्याच नियोजनासाठी आम्ही कार्यकारिणीची बैठक लावली. आभाराचा तो दौरा आहे. या दौऱ्यामध्ये अनेक UBTचे पदाधिकारी, माजी लोकप्रतिनिधी, विद्यमान पदाधिकारी हे पक्षामध्ये प्रवेश करतील आणि या पक्षाच्या प्रवेशानंतर पक्षप्रवेशाची जी शृंखला आहे ती रत्नागिरीमधनं सुरू होईल.
माजी आमदार काही प्रवेश करणार असं तुम्ही म्हणाले.
आता माजी आमदार प्रवेश करणार की नाही मला माहीत नाही, परंतु काल माजी आमदार सुभाषजी बने आणि माजी आमदार गणपतराव कदम यांनी काशीनाथ घाणेकर सभागृहामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतलेली आहे आणि मला असं वाटतं की शिंदे साहेबांची त्यांच्यावर जी काही चर्चा झाली ती सकारात्मक झालेली आहे. त्याच्यामुळं ते नक्की UBT सोडून माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारतील असं मानायला हरकत नाही.
दरम्यान कार्यकर्त्यांना आता समजलंय, शिवसेनेत काम करायचं असेल तर धनुष्यबाण हातात घ्यावा लागेल असं सांगत पालकमंत्री उदय सामंत पुढे म्हणाले,
आम्ही कुठं फोडून दाखवतो असं म्हटलंय? आम्ही कोणालाच फोडत नाही, आम्ही कोणालाच आग्रह करत नाही. विधानसभेच्या निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणारी शिवसेना हीच वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारी शिवसेना हे सिद्ध झाल्यामुळं कसलंही ऑपरेशन न करता, कसलीही आमिष न दाखवता कार्यकर्त्यांना कळून चुकलेलं आहे की आता जर शिवसेनेमध्ये खरं काम करायचं असेल तर धनुष्यबाणच हातात घ्यावा लागेल आणि म्हणून मशाल सोडून जर काही लोक धनुष्यबाण हातात घेत आहेत तर आम्ही कोणावर जबरदस्ती करतो? आम्ही कोणावरही जबरदस्ती करत नाही. आणि काल देखील मी सांगितलं, जी काय दिल्लीमधनं वज्रमूठ दाखवण्यात आली तसंच मी गुवाहाटीला जायच्या अगोदर आदल्या दिवशी सेना भवनला होतो. माझ्या मनात काय आहे तसं समोरचं कोण ओळखू शकलं नाही, तसं काल जे 8 खासदार बसलेले आहेत त्यांच्या मनातलं कोण ओळखू शकणार आहे? त्याच्यामुळे वज्रमूठ किती दिवस टिकते आपण सगळ्यांनी बघू. ओ, आपला पडलेली मतं, काँग्रेसला पडलेली मतं, काय अंकगणित बीजगणित काय आहे की नाही, त्याच्यामुळे मला असं वाटतं की मला त्याच्यावर काही बोलायचं नाही. परंतु दिल्लीमधल्या निकालानंतर देशामध्ये फक्त आणि फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदींचाच बोलबाला आहे हे सिद्ध झालेलं आहे आणि त्या NDAमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना असल्यामुळे आमच्या सगळ्या शिवसैनिकांना नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाबद्दल आदर देखील आहे आणि अभिमान देखील आहे.
रत्नागिरीसह जिल्ह्यात माघी गणेशोत्सवाची भक्तिमय वातावरणात सांगता झाली. रत्नागिरीतील मांडवी समुद्रकिनारी वाजत गाजत श्रींची विसर्जन मिरवणूक मोठ्या जल्लोषात काढण्यात आली होती. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. विद्यार्थी हे पालकांपेक्षाही शिक्षकांचं जास्त ऐकत असतात, त्यामुळे गुरु आणि शिष्य परंपरेला बाधा येता कामा नये, पालकमंत्री उदय सामंत यांचं शिक्षकांना आवाहन. आधुनिक काळातील प्रश्न सोडवण्यासाठी संस्कृत भाषेचा आणि वाङ्मयाचा उपयोग होणं गरजेचं, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांचं प्रतिपादन. येत्या 15 तारखेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत होणार जिल्ह्यातील माजी आमदारांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश, पालकमंत्री उदय सामंत यांची माहिती. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात माघी गणेशोत्सवाची भक्तिमय वातावरणात सांगता. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.